Example 14, find the largest number which divide 62, 132 and 237 to leave the same remainder in each case. तर इथे आपल्याला लार्जेस्ट नंबर फाइंड आउट करायचा आहे की ज्या नंबरनी जर, ज्या मोठ्या संख्येने जर आपण 62, 132 आणि 237ला जर भाग दिला तर बाकी मात्र कशी असणार आहे? सेम असणार आहे. तर तो नंबर आहे 62, 132 आणि 237. तर इथे आपल्याला काय करायचं आहे? तर ह्यांच्यामध्ये अजून आपल्या ह्याच्या लहान संख्या करायच्या आहेत ह्या. तर ह्या लहान संख्या करण्यासाठी आपण काय करू? तर जर 62 आपण 132मधून वजा केले तर आपल्याला 237मधून सुद्धा ते वजा करावे लागतील. तर 62 वजा 62, 62 वजा 62 नाहीच घ्यायचे, 132 वजा वजा 62 आणि 237 वजा 62. 13तून 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 7, 5 आणि 13तून 6 वजा, परत इथे 7 हाताला 1 आणि 1. तर इथे ही 175 येते आणि 70. आता 237मधून 132 आपण वजा करू. 237मधून 132 वजा करू, मग 5, 0 आणि 1. तर इथे आपण ह्या दोन संख्या घेतल्या तरी चालेल किंवा ह्या दोन संख्या घेऊन त्याचा आपल्याला काय करायचं आहे? HCF काढायचा आहे. तिन्ही संख्यांचा काढला नाही तरी चालेल. तर इथे आपण आता 70 आणि 105 घेऊ. 70 आणि 105, 70 आणि 105. 70 म्हणजेच 5 गुणिले 14 आणि 5 गुणिले 21 म्हणजेच 5 गुणिले 2 गुणिले 7. 5 गुणिले 21 म्हणजे 3 गुणिले 7. आता इथे हायेस्ट कॉमन फॅक्टर काढायचा आहे, तर 5 आणि 7, 5 इंटू 7 म्हणजे 35. आणि जरी आपण तिसरी संख्या जरी घेतली तरी चालेल. 175चे फॅक्टर काढू. 5नी भाग दिला, 5 दोन्ही 10, 5 तरी 15, 2 उरले, 5 5 25. मग 5 गुणिले 5 गुणिले 7 म्हणजे 5चा वर्ग गुणिले 7. म्हणजेच इथे सुद्धा आपल्याला लीस्ट पॉवर ज्या प्राईम फॅक्टरची तेच घ्यायचे. तर इथे 5 आणि आपण 7 घेतलेत, 5 आणि 7, 5 आणि 7 आणि इथले पण 5 आणि 7 म्हणजे 35. 35 is highest common factor. आता 35नी जर आपण 62, 132 आणि 237ला जर भाग दिला तर रिमाइंडर is same. तर आहे का नाही आपण बघू. पडताळ करायचं आपल्याला, व्हेरीफाय करायचं आहे. Largest number is 35 answer. आता इथे 70ला भाग देऊ आपण. 70ला नाही, 62ला भाग देऊ.
62ला भाग देऊ 35ने, तसंच 132ला पण भाग देऊ 35ने आणि 237ला भाग देऊ 35ने. इथे 35 दोन्ही 70, मग एकचाच भाग दिलेला आहे. 7 5 2 27. बाकी किती आहे? 27. Remainder is here 27. आता इथे सुद्धा किती यायला पाहिजे? 27च यायला पाहिजे. तर 35ने 132ला भाग देऊ. 35 दोन्ही 70, तरी 3चा भाग जातो 105. 12तून 5 वजा केले 7, 3तून 1 2 आणि 0. मग रिमाइंडर is 27. इथे पण 27 आला, इथे पण 27. आता 237ला 35ने भाग देऊ. पाढा 35चा लिहू आपण. 35 दोन्ही 70, 1 2 3 4 5 6, 6चा भाग गेला 210. 7 वजा 0 7, 3 वजा 1 2, 2 वजा 2 0. आता इथे सुद्धा रिमाइंडर सेम आहे, 27 27 27. The largest number is 35. When 35 divides 62, 132 and 237, that leaves same remainder, that is 27. जर आपण 62, 132 आणि 237ला जर